नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण एनर्जी ओरॅकल कार्डच्या डेकमधून बघणार आहोत The Garden and the Gate हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्याचे Imagery एक्सप्लेनेशन आणि त्याचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स आणि तुमच्या आयुष्यात त्याचा काय संदर्भ आहे आणि हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते. तर चला बघूया. The Garden and the Gate हे कार्ड सुरक्षिततेची, सौंदर्याची आणि मर्यादित सुरक्षिततेची परिस्थिती दर्शवतं. तुम्ही सध्या सुरक्षित आणि आरामदायक झोनमध्ये आहात, कम्फर्ट झोनमध्ये आहात, जिथे सर्व काही चांगलं आहे, पण तरीसुद्धा तुमच्या अंतर्मनात एक हळूवार हाक आहे या बागेच्या पलीकडे असणाऱ्या जगाच्या शोधाची. हे कार्ड तुम्हाला विचारायला लावतं, तुम्ही स्वतःला अजून किती वेळ अशा सुरक्षित जागेत ठेवणार आहात? तुम्ही खऱ्या स्वातंत्र्याची आणि संभाव्य वाढीची दारं उघडायला तयार आहात का? आता आपण या कार्डच्या प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच Imagery एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डवर एक सुंदर मुलगी एका बागेत उभी आहे. तिच्या हातात फुलांची टोपली आहे. आजूबाजूला रंगीत फुलं, पाखरं आणि फुलपाखरं आहेत. ती बागेच्या गेटकडे बघत आहे. गेट उघडण्यास तयार आहे, पण ती अजूनही बागेच्या आतच आहे. पार्श्वभूमीत मोठा हिरवा डोंगराळ प्रदेश दिसत आहे, जो संधी, अन्वेषण, स्वातंत्र्य सूचित करतो. तिच्या गळ्यात एक चावी आहे, की आहे, जी दर्शवते की ती स्वतःच आपल्या भविष्याची दारं उघडू शकते. आता आपण या कार्डचे अपराईट आणि रिव्हर्स म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स, प्रकाश आणि सावली बाजू म्हणजे सकारात्मक आणि नकारात्मक पैलू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा ते काय दर्शवते? तर हे सकारात्मक बाजू दर्शवते आणि ते काय सांगते की तुम्ही सुरक्षिततेच्या सीमेत जगत आहात, कम्फर्ट झोनमध्ये जगत आहात, पण ही सुरक्षितता तुम्हाला वाढू देत नाही. तुम्हाला तुमच्या स्वप्नांपेक्षा भीतीवर अधिक विश्वास आहे. तुमची विजन्स, तुमची स्वप्न यापेक्षा तुमची भीती मोठी आहे. जीवनात पुढे जाण्यासाठी तुम्ही स्वतःलाच अडवता आहात, स्वतःलाच विरोध करत आहात. तुमच्याकडे संधी उघडण्याची चावी आहे, किल्ली आहे. निर्णय हा तुमचा आहे. आता हे कार्ड जेव्हा रिव्हर्स येते, उलटे येते, तेव्हा त्याचा काय अर्थ होतो हे आता आपण बघणार आहोत. तर हे नकारात्मक पैलू दर्शवते. आता तुम्ही तयार आहात त्या गेटच्या बाहेर पडायला. रियालिटीमध्ये जेव्हा कार्ड अशा प्रकारे ते अपराईट तर ते पॉझिटिव्ह दाखवते, पण या कार्डचा अर्थच निगेटिव्ह असल्यामुळे जेव्हा ते रिव्हर्स येत आहे तेव्हा याचा अर्थ उलटा होतोय, म्हणजेच पॉझिटिव्ह होतोय. या ओरिजिनल कार्डचा अर्थ निगेटिव्ह असल्यामुळे जेव्हा ते उलटे होते तेव्हा त्याचा सकारात्मक असा अर्थ होत आहे. आता तर हे काय दर्शवते रिव्हर्स पैलू?
आता तुम्ही तयार आहात त्या गेटच्या बाहेर पडायला. तुमची भीती कमी झाली आहे आणि तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या दिशेने पावलं टाकायला सुरुवात केली आहे. नवीन जगात उडी घेण्याची ही योग्य वेळ आहे. लिमिटेशन हटवल्या गेल्या आहेत. सगळे ऑब्स्टॅकल्स, लिमिटेशन्स, तुमच्या मनात असलेलं सेल्फ सॅबोटाजिंग बिहेवियर, पॅटर्न्स सगळे दूर झालेले आहे. तुमचं मन आता स्पष्ट आहे, तुम्हाला क्लॅरिटी आलेली आहे. आता आपण बघणार आहोत की तुमच्या आयुष्यात या कार्डचा काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे. जर तुम्ही सध्या अशी जागा निवडलेली आहे जिथे तुम्हाला सुरक्षित वाटतं पण मनात सतत अस्वस्थता आहे, काहीतरी अधिक पाहिजे, काहीतरी नवीन, तर हे कार्ड तुमचा अंतरात्मा तुम्हाला बोलवत आहे. तुमच्या अंतरात्म्याचा आवाज ऐका, अंतर्मनाचा आवाज ऐका, गट फिलिंगला ऐका, हे तुम्हाला सांगत आहे. तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमध्ये फार काळ राहिलात. आता ही वेळ आहे बाहेर पडण्याची, नवीन शोध घेण्याची, नवीन शक्यतांचा स्वीकार करण्याची. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुमच्याकडे तुमच्या भविष्याची चावी आहे. भीतीचा गेट उघडा आणि त्या बागेच्या पलीकडे असलेल्या स्वप्नांच्या दिशेने चला. बाहेरचं जग हे अज्ञात असलं तरी तुमचं खरं सामर्थ्य आणि वाढ तिथेच लपलेली आहे. या डेकच्या ऑथर Sandra Ann Taylor यांनी प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचंय आणि स्वतःच्या डोळ्यात बघून मोठ्याने अफर्मेशन म्हणायचंय. आधी मी इंग्लिशमध्ये अफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. तुम्हाला वाटलं तर ते अफर्मेशन तुमच्या जर्नलमध्ये किंवा दैनंदिनीमध्ये तुम्ही लिहून घ्या. जितक्या जास्त वेळा हे अफर्मेशन तुम्ही रिपीट कराल तितका मोठा बदल तुमच्या आयुष्यात घडेल. कारण रिपिटेशन केल्याने जे काही अफर्मेशन आहेत, वाक्य आहेत, ती तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातात आणि मग तुमच्यामध्ये मोठा बदल घडून येतो. तुमच्या बिलीफ्समध्ये मोठा बदल घडून आला तर तुमच्या आयुष्यात पॅराडाईम शिफ्ट होणार आहे. तर अफर्मेशन आहे, I am blessed with an abundantly spiritual life. Every day in every way new doors are opening for me. आता मी मराठीमध्ये सांगणार आहे. माझं आयुष्य आध्यात्मिक समृद्धीने परिपूर्ण आहे. दररोज प्रत्येक पावलावर माझ्यासाठी एक नवीन दार उघडत आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला जर हे विश्लेषण आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.